साहेब, आज आपण या ठिकाणी मोर्चा घेऊन आलेले आहेत. नेमका विषय काय आहे, कोणते विषय आहे मोर्चा संदर्भात?
आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षातर्फे आम्ही माननीय तहसीलदार मॅडम यांना निवेदन सादर केलेलं आहे की केंद्रात आणि राज्यामध्ये हे BJPचं सरकार आहे. ह्या सरकारने तळागाळातील सर्वसामान्य माणसाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तो विद्यार्थी असो, शेतकरी असो, महिला असो, ते कोणीही सुरक्षित नाही. आणि आज सुशिक्षित बेरोजगारांची संख्या अतोनात वाढलेली आहे आणि ह्या सरकारला अजूनही कुठलीही जाग आलेली नाही. खाजगीकरण तर हे त्यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यामुळे अतोनात अगदी सर्वसामान्य माणसाचे आर्थिक नुकसान ह्या सरकारने केलेलं आहे. त्यानंतर ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये जे रोजगार आहेत ते सुद्धा इतर राज्यामध्ये नेलेले आहेत आणि त्याच्यामुळे कारखानदारी किंवा इतर जे खाजगीकरण झाल्यामुळे अगदीच कामगारांच्या हाताला काम नाही आणि महिलासुद्धा या ठिकाणी सुरक्षित नाहीत. आणि या सरकारने दबावगट निर्माण केलेला आहे आणि जे काही त्यांच्या यंत्रणा आहेत त्यासुद्धा कामाला लावून त्यांचा वापर करून ह्या राजकारणात दबाव निर्माण केलेला आहे. निश्चितच लोकशाहीतून हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू आहे आणि ही देशाला परवडणारी नाही. ही जागरूकता लोकांमध्ये व्हावी आणि ह्या सरकारला जाग यावी या उद्देशाने आज आम्ही या ठिकाणी हे निवेदन सादर केलेलं आहे.
धन्यवाद. ज्या पद्धतीने सर्व स्तरावर अन्याय अत्याचार होत आहेत, बेरोजगार असो, महिला असो, युवक असो, अशा अनेक बाबतीत सर्व ठिकाणी शासनाकडून अत्याचार अन्याय होत आहेत आणि या अन्यायाला अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे या ठिकाणी शासनाला निवेदन करण्यासाठी या ठिकाणी मोर्चा करण्यात आलेला आहे. धन्यवाद. प्रेस रिपोर्टर गणेश बसूसह गंगाराम वारंगडे.